नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर thank you so much. छान मला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये रिस्पॉन्स भेटत आहे. मला डे बाय डे माझे सबस्क्रायबर्स वाढत आहेत, माझे व्ह्यूज वाढत आहेत आणि त्यामुळे मला अजून रेसिपीज बनवण्यासाठी मोटिवेशन भेटत आहे. तर मला पहिल्यांदा सगळ्यांना thank you बोलायला आवडेल आणि तुम्ही जसं असंच प्रेम देत आहे, छान असंच प्रेम देत चला, जेणेकरून मी अजून छान छान रेसिपीज बनवून तुम्हाला दाखवत जाईल आणि छान मला तुमच्यासोबत इंटरॅक्ट करायला आवडेल. तर आज आपण बनवणार आहोत sweetcornचा चिवडा. तर ही जी रेसिपी आहे ही खूप म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला मम्मी बनवून द्यायची. तर ही मम्मीची स्टाईल आहे पूर्ण. म्हणजे आता वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने sweetcorn बनवतात, पण ही जी स्टाईल आहे ही मम्मी पहिले बनवून द्यायची. जेव्हा आमच्या शेतातच आम्हाला sweetcorn भेटायचे, तर तिकडून आम्ही sweetcorn आणल्यानंतर मम्मी एकतर त्यांना उकडून द्यायची, नाहीतर एकतर चुलीमध्ये भाजून, नाहीतर त्याचा छानसा असा मक्याचा चिवडा बनवून द्यायची. तर खरंच खूप छान एकदम टेस्टी लागायचं जेव्हा चिवडा बनवला जायचा. एकदम अशी थंडीचा टाईम असायचा संध्याकाळी आणि अंगणात बसून चिवडा खायची मज्जाच काय वेगळी असायची. तर खूप सिंपल आणि साधी रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही जास्त गोष्टी ॲड करायच्या नाही आहेत किंवा जास्त काही तुमचा टाईम कन्झ्युमिंग नाही, जास्त टाईम वगैरे नाही लागणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हे जे मक्याचे हे म्हणजे sweetcorn जे आहे ते तुम्हाला भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यासाठी फक्त तुम्हाला लागणार आहे कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि थोडे तुमचे जे पण तुमचे रेग्युलर मसाले आहेत, जे पण तुम्ही तुमच्या जे पण बाकी डिशेस बनवताना घालतात तेच मसाले तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर बघा, मी तव्यामध्ये हे छान असं sweetcorn पहिले भाजून घेतले. छान भाजून घेतले तर खूप छान टेस्ट येते त्याला, कारण ही पद्धत थोडी वेगळी आहे, गावाकडची पद्धत म्हणू शकता. मम्मी लहानपणापासून बनवायची आणि हे आम्ही लहानपणापासून असं खाल्लेलं आहे, त्यामुळे मला हा जो चिवडा आहे हा अशाच पद्धतीने खूप जास्त आवडतो. तर मग काय नाही म्हटलं चला असंच मन झालं आणि sweetcorn घेऊन आलेले, तर म्हटलं चला आज बनवूयात. तर मग मी जेव्हा चिवडा तो सॉरी जेव्हा ते sweetcorn पूर्ण भाजून घेतले, नंतर ते छोट्याशा डब्यात काढून घेतले आणि तव्यामध्ये तेल टाकते, छान असा त्याच्यामध्ये कांदा परतून घेतला. कांदा तोपर्यंत परतेल जोपर्यंत छान असा भाजला जाईल आणि मगच त्याच्यामध्ये तुम्ही टमॅटो टाकायचा. कांदा आणि टमॅटो छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे ते छान लागतं तुमच्या चिवड्यासोबत, खूप छान ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. तर कांदा टमॅटो असं छान तुम्ही परतून घेतल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. म्हणजे त्याचा पण छान कोथिंबीरचे छान असं स्मेल त्याच्यात येतो आणि खूप छान टेस्ट येते त्याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही की टाकलीच पाहिजे म्हणून. बाकी मग जे पण तुमच्याकडे मसाले अवेलेबल आहेत, जसे की हळद, तिखट, मीठ वगैरे किंवा जिरे पावडर असो, काही पण जे तुम्हाला वाटते की त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांना खूप छान टेस्ट येईल. प्रत्येकाच्या घरी मसाले वेगवेगळ्या पद्धतीचे वापरले जातात. तर असंच आहे, तुम्हाला जशा पद्धतीचे मसाले वापरायचे त्या पद्धतीचे तुम्ही मसाले वापरू शकता. आणि ते पण छान कांदा टमॅटो त्याच्यासोबत परतून घ्यायचे आहेत. आणि मग तुमचं जे पण ते तुम्ही साईडला हे केलेलं आहे, काढलेलं आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. मी याच्यामध्ये थोडा लिंबू पण ॲड केलेला आहे, कारण मग अजून थोडीशी आंबटशी चव त्याच्यामध्ये येते. तर हे मी जे भाजून घेतलेले sweetcorn आहेत ते ह्याच्यामध्ये मी आता मिक्स करते. आणि हे मी तव्यातच बनवलं, कारण मला माहिती नाही, मला तव्यात बनवायला फार आवडतं. म्हणजे तवा असा थोडासा खोलगट आहे, पसरट आहे आणि त्याच्यामध्ये असं मिक्स करायला किंवा बनवायला फार मज्जा येते. म्हणजे ते वेगळंच वेगळंच वाटतं, खूप भारी वाटतं. तर तुम्ही पण असा एखादा तवा वगैरे घेऊन येऊ शकता. ह्याच्यात तुम्ही सगळे असं जे गोष्ट आहे, जसे की अंडा भुर्जी असो किंवा बाकी काही पण बनवू शकता, भाजी वगैरे असो, भाज्यांना पण खूप छान टेस्ट येते अशा तव्यांमध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा घरी. तर जेव्हा मी याच्यामध्ये लिंबू वगैरे मिक्स केला तर त्याच्यानंतर थोडं हलकंसं असं पाणी मिक्स केलं, जेणेकरून सगळे मसाले त्याला व्यवस्थित लागले पाहिजेत. आणि झाला मग आपला रेडी झाला sweetcornचा चिवडा, मम्मीच्या स्टाईलचा sweetcornचा चिवडा. तर मग तो आपण छान असा एक प्लेटमध्ये काढून घेतला त्याला आणि त्याच्यावरती कोथिंबीरने छान असं गार्निश केलं. हे बघू शकता याच्यामध्ये. तर हेच आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता घरी. आणि जर तुम्ही खरंच ट्राय केला, कोणीतरी माझा व्हिडिओ बघून ट्राय केला तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मला खरंच आवडेल. <laughs> आणि मला माझं चॅनेल हळूहळू ग्रो होताना दिसत आणि मला फार छान वाटत आहे. खरंच सगळ्यांचा खूप सपोर्ट मिळत आहे आणि असंच सपोर्ट करा आणि जे पण काही रेसिपी आहेत ते असेच ट्राय करत राहा.